हॅलो. नाही रे गड्या, नाही नाही, कीर्तनाला नाही येत गड्या. काय आता लग्न झालं गड्या. हा, काय आता सकाळ संध्याकाळ दोन टाइम कीर्तन असते आपल्या. तू जाय गड्या.
फोन कोणाचा होता?
मित्राचा होता.
काय म्हणत ते?
कीर्तनाला चाल म्हणे.
मग जा ना.
काय जातं कीर्तनाले बाबा, घरीच तर आपल्या कीर्तन आहे.
म्हणजे?
सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम.
म्हणजे मी कीर्तन करतो, मी भांडणं करतो आणि माझ्यानंच होते सगळं.
तुझ्याच्यानं नाही होत पण सर, कीर्तनच आहे ना घरी. लग्न झालं तेपासून कीर्तनच आहे ना बाबा, सकाळ संध्याकाळ दोन टाइम. काय कीर्तन लावलं, कीर्तन लावलं, झालं सुरू. काय?
मी करतो.
अरे काय तू करते, हे चालू झालं ना चालू, बडबड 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 चालू झालं. तुझ्याच्यानं कीर्तन होतं सर. किरकिर किरकिर कर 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 करत राहते. घे आता, मी घेऊन जा तिकडे आता. मी घेतो टाळ्या घेतो आता, भजन म्हणतो. चालू कीर्तन चालते ते, चालते, मी टाळ्या घेऊन घेतो. जय हरी जय हरी जय हरी.